सांगलीतील ओन्ली आज्या गॅंगवर मोका अंतर्गत कारवाई, सात गुंडांवर मोका. सांगलीतील अश्विन कुमार मुळके यांच्या खून प्रकरणातील आरोपींना मोका. अजय उर्फ अजित खोत व विकी पवार टोळीला पोलिसांचा मोठा झटका. सांगली येथील अश्विन कुमार मुळके याच्या खून प्रकरणातील टोळीला विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मोका अंतर्गत कारवाई करण्यास मंजुरी दिली आहे. सांगलीतील नामचीन सात गुंडांना मोका अंतर्गत कारवाई करून विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी झटका दिलेला आहे. अजय उर्फ अजित खोत, वय तेवीस, राहणार वडर गल्ली, बाल हनुमान गल्ली, टिंबर एरिया, सांगली. विकी प्र प्रशांत पवार, वय तेवीस, राहणार अच्युतराव कॉलनी प्लॉट, वडर कॉलनी, उत्तम शिवाजीनगर, सांगली. कुणाल प्रशांत पवार, वय बावीस, राहणार अच्युतराव कॉलनी प्लॉट, वडर कॉलनी, उत्तम शिवाजीनगर, सांगली. गणेश रामाप्पा ऐवळे, वय छत्तीस, राहणार गोकुळनगर, गल्ली नंबर दोन, सांगली. सुजित दादासो चंदनशिवे, वय एकोणतीस, राहणार उत्तम शिवाजीनगर, फायर स्टेशनसमोर, सांगली. अमोल गंगाप्पा पवार, वय बावीस, राहणार Achyutrao colony plot, railway station road, Sangli अशी सात जणांची नावे आहेत. सांगली येथे तीन महिन्यापूर्वी विकी पवार व कुणाल पवार हे गल्लीतून मोटरसायकलवरून जात असताना मयत अश्विन कुमार मुळके याने पुढे रस्ता नाही, दुसऱ्या रस्त्याने जावा असे सांगितल्याने त्याचा राग मनात धरून विकी पवार याने त्याचे मित्र कुणाल पवार, गुणेश गणेश आयवळे, अमोल कुंचीकोरवी, अजय खोत, सुजित चंदनशिवे व इतर अनोळखी इसम असे हत्यारासह घटनास्थळी येऊन विकी पवार याने अश्विन कुमार यास तुला जिवंत ठेवणार नाही असे म्हणून त्यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या हातातील चाकूने पोटात भोसकून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला होता. उपचारादरम्यान अश्विन कुमार मुळके याचा रुग्णालयात मृत्यू झाला होता. यावेळी फिर्यादी त्याचा मित्र अश्विन कुमार हा त्याला वाचविण्यासाठी गेला असता विकी पवार याने फिर्यादीच्या डाव्या हातावर चाकूने वार करून त्याला देखील जखमी केले व इतर आरोपींना त्यांच्याजवळ असलेल्या हत्याराने फिर्यादीला व अश्विन कुमार यांना मारहाण करून त्यांनी सोबत आणलेल्या मोटरसायकलपैकी तीन मोटरसायकल त्याच ठिकाणी सोडून इतर मोटरसायकलवरून बसून हवेत हत्यार व हॉकीस्टिक नाचवत आमचा नाद करायचा नाही, केला तर त्याला सोडणार नाही असे म्हणत दहशत माजवून निघून गेले होते. अजय उर्फ अजित पांडुरंग खोत व टोळीतील सर्व सदस्य स्वतःच्या उपजीविकेसाठी कोणताही कायदेशीर समाजमान्य कामधंदा करत नाहीत. या टोळीचे कार्यक्षेत्र विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या आजूबाजूचे परिसरात आहे. सन दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसपर्यंत आज अखेर सतत गुंडांची गुंडांची गुन्ह्याची मालिका या टोळीने केलेली आहे. या टोळीने टोळीचे वर्चस्व टिकवण्यासाठी व आर्थिक फायद्यासाठी इतर लाभ मिळवण्याच्या उद्देशाने संघटित गुन्हेगारी प्रमुख म्हणून किंवा संघटनेच्या वतीने एकट्याने किंवा संयुक्तपणे दहशत, हिंसाचाराचा उपयोग करून बेकायदेशीर जमाव जमवून मारहाण करणे, घातक हत्यारे घेऊन नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी खंडणी मागणे, किरकोळ कारणावरून खून करणे, खून करण्याचा प्रयत्न करणे, चोरी करणे, जबरी चोरी करणे, टोळीची दहशत राहावी म्हणून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणे, शिवीगाळ करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, बंद घरे फोडून उचकटून चोऱ्या करणे, तसेच बेकायदेशीर बिगर परवाना शस्त्रे बाळगणे, इतर शीर्षाखाली शरीराविरुद्ध व मालमत्तेचे विरुद्ध गंभीर स्वरूपाची गुन्हे केलेले आहेत. हे गुन्हे या टोळीने स्वतःचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी व आर्थिक फायद्यासाठी केलेले आहेत. ही गुंडांची टोळी आर्थिक फायद्याच्या जोरावर परिसरात वर्चस्व प्रस्थापित करत असून विश्रामबाग परिसरात या टोळीने त्यांची दहशत निर्माण केलेली आहे, असे एकंदर तपासात निष्पन्न झाले आहे. त्यामुळे सदर टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण नियंत्रण अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णवच्या कलमानुसार अन्वये वाढीव कलमे लावून तपास करणे बाबतचा प्रस्ताव पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, विश्रामबाग पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना सादर केला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून सदरचा प्रस्ताव मोका कायदा अन्वये तपास करण्याची मंजुरी मिळणेकामी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांच्याकडे सादर केला होता. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून सदर गुन्ह्यात महाराष्ट्रात संघटित गुन्हेगारी नि गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोका कायद्यान्वये कलम वाढ करून तपासाची मंजुरी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली हे करीत आहेत. सदरची कारवाई विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, सेवानिवृत्त श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Siddappa Rupnar, police head constable Amol Aydale, Deepak Gatte, Basavaraj Shirguppi, Pooja Jagdale व विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांनी सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.